व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आमच्या ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी गौरव मानकर ॲट पोस्ट मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. बोगस शिक्षक घोटाळ्यासंदर्भात दररोज नवनवीन खुलासे करत असताना आणखी नवनवीन माहिती समोर येत आहेत आणि ही सगळी माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. काल आम्ही एका व्यक्तीचा, एका अधिकाऱ्याचा या संदर्भातील व्हिडिओ केला होता की त्याने दीडशे कोटीची माया कशी जमवली, कुठे कुठे संपत्ती घेऊन ठेवली आहेत, कशा पद्धतीने त्याच्या अधिकाराचा गैरवापर करून आणि बोगस शिक्षक भरतीतून संस्थाचालकांच्या संगनमतानं कशा पद्धतीनं पैसा कमवला आणि तो कुठं गुंतवला याची माहिती दिली होती. आणि त्या संदर्भात अनेक आम्हाला मेल सुद्धा आलेले आहेत. अनेकांनी त्या व्यक्तीचे नावं दुखी देखील आम्हाला सांगितले आहेत आणि त्या व्यक्तीची इतरही काय काय कारनामे आहेत याची सुद्धा माहिती दिलेली आहे. यासोबतच ही सगळी माहिती जवळ येत असताना आणि ऐकू माती माहितीच्या आधारे म्हणा किंवा आमच्या सोर्सेसच्या माहितीच्या आधारे आधारे जे काही माहिती आम्हाला मिळत आहेत, इव्हन शिक्षण विभागातीलच काही कर्मचाऱ्यांकडून जी काही आम्हाला माहिती मिळत आहेत त्या आधारेच आम्ही ती तुम सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. आज आम्ही अशाच एका व्यक्तीचा उलगडा करणार आहेत आणि या व्यक्तीचा जो प्रताप आहे, हा जो व्यक्ती आहे हा शिक्षण उपसंचालक कार्यालयातीलच एक लिपिक पदावरचा अधिकारी म्हणा किंवा कर्मचारी आहेत. आणि एका लिपिक पदावर असणाऱ्या माणसाजवळ काय असायला पाहिजे, एक लिपिक पदावर असणारा माणूस काय करू शकतो आणि त्याला जर का प्रशासकीय बारकावे समजले, त्याला जर का ही व्यवस्था कळाली आणि या व्यवस्थेमध्ये आपण कशा पद्धतीने कागद फिरवले तर काय काय होते हे ज्याला कळलं आणि ज्याच्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांचा हात असला तर तो व्यक्ती काय करू शकतो याचं उदाहरण म्हणजे आता जे मी तुम्ही तुम्हाला सांगणार आहेत ते आहेत. या एका लिपिकाजवळ जवळपास तेरा शाळा असल्याची माहिती आहे. तुम्हाला धक्का बसेल परंतु हे खरं आहे की त्या लिपिकाजवळ जवळपास तेरा शाळा आहेत आणि या तेराही शाळांमध्ये अनेक प्रकारच्या भरत्या झालेल्या आहेत. त्या भरत्या कशा झाल्या, काय झाल्या, कोणत्या पद्धतीच्या होत्या, या हा आता संशोधनाचा भाग आहे. खरं म्हणजे सरकारकडे किंवा त्या विभागाकडे जर का काही माहिती मागितली तर कोणीच माहिती द्यायला तयार नाहीत. आम्ही या संदर्भात शिक्षणाधिकाऱ्यांशी बोललो. शिक्षणाधिकारी असं म्हणतात की सध्या ही को केस पोलीस स्टेशनमध्ये आहे, पोलिसांनी आमच्यावर देखील सगळ्यांवर गुन्हे दाखल केलेले आहेत, काही अधिकारी अँटिसिपेटरी बेलवर आहेत, प्रकरण आता कोर्टामध्ये जाईल, कोर्टामध्ये आता ज्युडिशियल सेक्टरमध्ये हे आता प्रकरण असल्यामुळे आता आम्ही काहीच बोलणार नाही, त्याच्यामुळे आता त्यांच्याकडून माहितीची अपेक्षा ठेवणं तरी बंदच आहे. आणि ज्या ॲक्टिव्हिस्ट असेल किंवा काही वकील असतील, काही माहिती अधिकार कार्यकर्ते असतील, त्यांनी जे काही माहिती मागवली आहे या सगळ्या प्रकरणावर त्यांना माहिती दिली जात नाही आहे, माहिती लपवल्या जात आहेत. त्यामुळं माहिती का लपवल्या जात आहेत, माहिती दिली जात आहे तर ती चुकीची म्हणा किंवा अर्धवट माहिती दिली जात आहे, ही माहिती अशी अशा पद्धतीनं का दिल्या जात आहे, कारण यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोळ झाल्याची दाट शक्यता म्हणा किंवा तो झालाच आहे. या संदर्भात एस I T चौकशी नेमल्यानंतर ही माहिती पुढे येईल. हा जो लिपिक पदावरचा कर्मचारी आहे याच्याकडे जवळपास तेरा शाळा असल्याची माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे. त्याविषयी आता आम्ही सुद्धा आणखी माहिती घेत आहेत की या तेरा शाळा कोण कुठल्या आहेत, त्यांचा नेमका पत्ता काय आहे, तिथले मुख्याध्यापक कसे आहेत, ती शाळा खरोखरच त्या तेरा शाळा अस्तित्वात आहे की नाही. अनेक शाळा असं समजतात की त्या हस्तांतरित केलेल्या शाळा आहेत, म्हणजे काही शाळा बंद पडल्या होत्या काही कारणांमुळे, पटसंख्येमुळे, त्यांच्या काही वेगळ्या कारणांमुळे बंद पडलेल्या होत्या. त्या शाळा बंद पडलेल्या शाळा अनेक अधिकाऱ्यांनी स्वतः विकत घेतल्या आणि त्यांना हस्तांतरित करून त्यांना परत चालू केल्यात आणि त्यांना हस्तांतरित केलं, त्यानंतर स्थानांतरित पण केलं आणि त्या ठिकाणी नवीन पदभरती, नव्यानं पदभरती ही शंभर टक्के केली, शालार्थ I D देऊन आणि जुन्या तारखेमध्ये दाखवून. अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर घोळ या अधिकाऱ्यांनी केलेल्या आहेत. या तेरा शाळांमध्ये कुठल्या पद्धतीची भरती झाली आहे, कारण शालार्थ I D कशा पद्धतीनं दिला गेला, दोन हजार अकरा मध्ये, दोन हजार दहा मध्ये या सगळ्या भरत्या दाखवलेल्या आहेत. या संदर्भातील आणखी काही माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे, ते आम्ही उद्याच्या भागामध्ये दाखवणार आहेत की कोणाला नियुक्ती दिली गेली, कितीदा नियुक्ती दिली गेली, त्यांचे नाव पण आम्ही तुम्हाला सांगणार आहेत आणि ते सगळं अं, त्यांचे शाळा कोणत्या आहेत आणि त्यांचे नाव काय आहेत हे पण आम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या भागामध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहेत. म्हणजे या सगळ्या शाळांमध्ये जो काही गैरव्यवहार झालेला असेल त्या गैरव्यवहारामधून यांनी कशा पद्धतीची संपत्ती जमवली आहे, यामध्ये खरं तर एस I T चौकशी तर लागलीच पाहिजे, त्याची मागणी होतच आहेत आणि त्याची चौकशी सुद्धा झालीच पाहिजे, परंतु या अधिकाऱ्यांच्या आणि संबंधित संस्था चालकांच्या संपत्तीची देखील चौकशी झाली पाहिजे. त्यानंतर हा सगळा उलगडा होऊ शकतो की ही संपत्ती इतकी कशी काय जमली, कुठून जमली, तुमचा पगार किती आहे, कशा पद्धतीनं तुम्ही हा ही सर्व मालमत्ता जमवली, याची सुद्धा आता चौकशी होणं फार गरजेचं आहे. त्याशिवाय हा भ्रष्टाचार पुढे येणार नाहीत. आम्ही काल असं म्हटलं होतं की हा घोटाळा जवळपास दीड ते दोन हजार करोडचा असेल, परंतु <clears throat> या संदर्भात जाणकार असतील किंवा जे लोक या घोटाळ्यामधील अनेक डॉक्युमेंट मागवत आहेत, मागच्या काही दिवसांपासून या घोटाळ्याच्या मागे लागलेले आहेत, जे व्यक्ती आम्हाला या संदर्भातील माहिती पुरवत आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की किमान पंधरा ते वीस हजार करोडचा हा घोटाळा आहे आणि महाराष्ट्रामध्ये पंचवीस ते तीस हजार शिक्षकांचा बोगस शिक्षकांची भरती याच पद्धतीनं झालेली आहे अशी त्यांच्याकडून देण्यात आलेली माहिती आहे. त्यामुळं हा सगळा आता चौकशीचाच भाग आहे. त्यामुळं एस I T जर का या ठिकाणी आली आणि एस I टीने मुदतीच्या आत चौकशी करून आपला अहवाल दिला तर यामध्ये अनेक दोषी अधिकारी, संस्थाचालक सापडणार आहेत. हा घोटाळा आम्ही ज्या पद्धतीनं म्हणत आहे की फक्त नागपुरातच नाही, नागपूर विभागातच नाही, तर हा घोटाळा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील शाळांची शालार्थ I D देण्याचा दिनांक, पदमान्यता किती होती, शासकीय प्रस्ताव काय होते, <clears throat> शाळांचे प्रस्ताव किती होते, त्यांना मान्यता किती देण्यात आली, संच मान्यता किती होती, अल्पसंख्याक शा अल्पसंख्याक शाळांचं काय स्टेटस होतं, या सगळ्या लोकांची माहिती शासनानं, शिक्षण विभागानं त्यांच्या पोर्टलवर प्रसिद्ध केली पाहिजे. प्रत्येक शिक्षकांचे दोन हजार अकरा पासून दोन हजार बारा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत जे जे शिक्षक ज्या ज्या नियुक्त्या कर्मचाऱ्यांच्या शाळेमध्ये झालेल्या आहेत अशा प्रत्येक कर्मचाऱ्यांचे फोटो, त्यांचं नाव, त्यांचे जॉईनिंग डेट, त्यांना मिळालेला शालार्थ आय डीची डेट आणि शिक्षक सेवक पद केव्हा त्यांनी केलं आणि त्यांची टी ई टी पात्रता प्र आहे की नाही हे सर्व माहिती शासनाने पोर्टलवर टाकली पाहिजे. कारण शंभर दिवसांचा जो काही आराखडा राज्य सरकारनं तयार केलेला होता त्यामध्ये सुद्धा ही बाब आहे की प्रत्येक विभागानं आपापल्या शासकीय विभागाची माहिती ही ऑनलाईन पोर्टलवर त्यांच्या टाकावी आणि ते लोकांसाठी जाहीर करावी. मग ही यादी का अपडेट होत नाही? माहिती अधिकार कार्यकर्त्यांना सुद्धा ही माहिती का मिळत नाही? हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यांना उलटे सुलटे उत्तर दिले जातात. या संदर्भातील सुद्धा एक व्हिडिओ आम्ही बनवणार आहेत की कोणत्या व्यक्तीने कशा पद्धतीने माहिती मागितली, कुठल्या मोठ्या व्यक्तींनी माहिती मागितली, परंतु त्यांना सुद्धा माहिती दिल्या गेली नाही, ते सुद्धा यासाठीचा संघर्ष करत आहेत. म्हणजे हा घोटाळा लपवण्यासाठी अनेक पद्धतीचे मार्ग अवलंबले जात आहेत आणि त्यासाठी वेगवेगळे कारण अधिकारी आतापर्यंत पुढं करत आलेले होते. कारण स्वतः अधिकारी या ठिकाणी गुरफटले आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये जे आम्ही म्हटलं की कुठल्या अधिकाऱ्याचा वर्ध्यामध्ये बंगला आहे, तर अनेक लोकांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की कुठल्या अधिकाऱ्याचा वर्ध्यात मोठा सात करोडाचा बंगला आहे, कुठल्या अधिकाऱ्यानं दीडशे कोटीची मालमत्ता जमवली आहे, कोणाच्या पार्टनरशिपमध्ये ते नारानारी रोडवर त्यांनी दीडशे नऊशे पन्नास प्लॉटचा मोठा पट्टा त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि तिथे व्यवसाय सुरू केलेला आहे. या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी कमवलेला दोन नंबरचा पैसा हे प्लॉटिंग आणि बिल्डिंगच्या व्यवसायामध्ये लावत आहेत. अनेक संस्थाचालक रिसॉर्ट बांधत आहेत, रिसॉर्टवर काय धंदे चाललेले आहेत हे बघणं महत्त्वाचं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षण क्षेत्राच्या नावावर गौड बंगाल सुरू आहेत आणि प्रत्येक जण या ठिकाणी या ठिक या शिक्षणाचा व्यवसाय, या शिक्षणातून धंदा, या शिक्षणातून पैसा कसा तयार होईल आणि आपली पोळी कशी काय भाजली जाईल हे सर्व लोक बघत आहात. आणि यामध्ये अधिकारी यांचा मुख्य रोल आहे, त्यानंतर संस्थाचालक आणि त्यानंतर इतर लोकांचा रोल आहे. म्हणून ही चौकशी झाली पाहिजे, एस आय टी चौकशी झाली पाहिजे. तेरा शाळा कोण कोणता तो लिपिक आहे ज्यांच्या तेरा शाळा आहेत? आम्हाला माहिती अशी आहे की त्या लिपिका लिपिकाला या अगोदर अटक सुद्धा झालेली आहे. लाच घेण्याच्या प्रकरणामध्ये एसीबीने पन्नास हजाराची लाच घेण्याच्या प्रकरणामध्ये त्यांना अटक केली होती. कुठल्या तरी एका शाळेची वर्गवाढीचा तो प्रस्ताव होता आणि तो वर्गवाढीचा प्रस्ताव मंजूर करण्यासाठी या कर्मचाऱ्याने पन्नास हजाराची लाच घेतली आणि पन्नास हजाराची लाच घेताना त्यांना त्या अधिकाऱ्यांना एस सी बीने जाळ्यात ओढून त्यांना अटक केली होती, अशी सुद्धा आमच्याकडे माहिती आहे. त्यामुळं या सगळ्या शाळांची चौकशी झाली पाहिजे, मुदतीच्या आत चौकशी झाली पाहिजे, एस आय टी लागली पाहिजे, अशी या ठिकाणी सगळ्यांची मागणी आहे, संघटनेची सुद्धा मागणी आहे. आम्ही पुन्हा एकदा सांगतो की या संदर्भामध्ये शिक्षक आमदार, पदवीधर आमदार, सत्ताधारी, विरोधक हे सध्या कुठेच नाही. यांनी हा विषय सध्या सोडून दिलेला आहे की या विषयामध्ये त्यांना रस नाही, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण अनेक पात्र उमेदवारां आजही बेरोजगार आहेत, ज्यांना ज्यांची नोकरी होती त्यांना ती नोकरी मिळाली नाही आणि बोगस भरती त्या ठिकाणी झालेली आहेत. त्यामुळं याविषयी पदवीधर आमदार, शिक्षक आमदार, सत्ताधारी, विरोधक कुठे आहेत हा सुद्धा आमचा आजही सवाल आहे. त्यामुळे या प्रकरणावर आमचं मात्र न-, लक्ष नक्कीच आहे. आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहोत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अनेक नवनवीन खुलासे करणार खुलासे आम्ही करणार आहोत. भरपूर माहिती आमच्यापर्यंत लोक पाठवत आहेत. आम्ही सुद्धा आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमचा मेल I D टाकत आहेत. तुमची सुद्धा काही माहिती असेल ते सुद्धा तुम्ही आम्हाला टाका. आमचा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.